पुण्यातल्या बालेवाडी इथल्या छत्रपती क्रीडा संकुल परिसरातल्या मैदानाच्या डागडुजीसाठी चाळीस कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे, असं पुण्याचे पालकमंत्री आणि राज्य ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष अजित पवार यांनी म्हटलंय. त्यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेची वार्षिक बैठक आज झाली तेव्हा ते बोलत होते. डेहराडून इथं झालेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करणाऱ्या राज्यातल्या खेळाडूंचा मुंबईमध्ये विशेष गौरव केला जाईल, तसंच छत्रपती तसंच शिवछत्रपती क्रीडा पुरस्कारांचीही घोषणा केली जाईल, असं त्यांनी सांगितलं. इथं प्रशिक्षण घेणाऱ्या खेळाडूंना चांगल्या सुविधा देण्यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, असंही पवार म्हणाले.
तीस वर्ष झाली, त्याच्यामुळं काही गोष्टी मेंटेनन्सला त्याच्यात केला पाहिजे आणि म्हणून त्याच्याकरता आत्ता आम्ही चाळीस कोटी रुपये काल पाठवलेले आहेत, परंतु अजून काही पैशाची गरज आहे, कारण बऱ्याच वेगवेगळ्या खेळाच्या संघटना आहेत, त्यांनी काही सूचना केल्यात, काही खेळाडूंच्या पालकांनी काही विधायक सूचना केलेल्या आहेत आणि ज्यांना खेळाची आवड आहे अशाही प्रकारच्या मान्यवरांनी काही सूचना केलेल्या आहेत. आता आपली पलीकडच्या बाजूला बफर झोन म्हणून सोळा एकर जमीन, आपला जो हायवे आहे हायवेच्या पलीकडच्या बाजूला आहे, त्याच्यामध्ये त्या सोळा एकरात काही भाग पी एम सीच्या हद्दीत येतो, काही भाग पी सी एम सीच्या हद्दीत येतो. तिथं जॉगिंग ट्रॅक, कारण बफर झोन असल्यामुळे तिथं बांधकाम करता येत नाही, तर एवढी सोळा एकर जागेमध्ये झा-, झाडं झुडपं वगैरे वाढली आणि ते, अ, लोकांच्या करता काहीच, अ, त्याचा उपयोग होत नाही, म्हणून दोन्ही कॉर्पोरेशनची मदत घेऊन तिथं आपण, अ, वेगवेगळ्या सुविधा आजूबाजूच्या नागरिकांच्या करता, अ, करायचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे.